नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे अजित पवारांनी गोरक्षकांना चांगलंच फटकारलं, चांगलंच धारेवर धरलं. अजित पवारांनी गोरक्षकांवरती गुन्हे दाखल करा असं पोलीस जिल्हा पोलीस प्रमुखांना सांगितलेलं आहे. सगळ्या जनावरांचे बाजार बंद पडत असतील, कत्तलखान्यांचे व्यापारी जर आंदोलन करत असतील, आंदोलनाच्या पवित्र्यात असतील तर सदर बाब ही चिंताजनक आहे आणि यावरती पोलीस प्रमुखांनी लक्ष घालून तात्काळ कारवाई करावी असा आदेश अजित पवारांनी दिलेला आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये गोरक्षकांचा उद्रेक झालेला आहे. जनावरांचे बाजार जागोजागी बंद पडत चाललेला आहे. तसाच शेतकऱ्यांचा आक्रोश देखील आहे. शेतकऱ्यांनी मोठे मोठे मोर्चे काढायला सुरुवात केलेली आहे. बघा, गोरक्षकांची दादागिरी ही महाराष्ट्राभर, देशभर सगळीकडे महाराष्ट्राचं सुरू आहे. त्यातले त्यात महाराष्ट्रामध्ये देखील गोरक्षकांचा उच्छाद झालेला आहे. ज्या त्या भागामध्ये सगळीकडे गोरक्षक गोरक्षक गोरक्षक, जिथं बाजार असेल त्या बाजाराकडे येणाऱ्या वाटांवरती, त्या बाजाराला जाणाऱ्या काय चार पाच वाटा असतात प्रमुख, त्या चार पाच वाटांवरती हे गोरक्षक दहा बारा दहा बारा जणांचं टोळकं थांबलेलं असतं आणि हे टोळकं त्या जनावर घेऊन जाणाऱ्यांना बेदम मारहाण करतं, पैशाची मागणी करतं, हप्ते वसुली करतं, खंडणी खोर असं गोरक्षकांना आता संबोधलं जातंय. गोरक्षक पूर्वीच्या काळात गोरक्षकांचं चांगलं काम होतं. सध्या देखील काही गोरक्षकांचं, ज्यांची गोरक्षक म्हणजे गोपालन आहे, हे लोक अजून सुद्धा चांगलं काम करतात. हे कधीच कुणाला मारामाऱ्या करायला जात नाहीत, मारायला जात नाहीत. परंतु हे गोरक्षकाच्या नावाखाली जे हे थोतांड सध्या सुरू झालेलं आहे, कोणी ओटसोट आम्ही गोरक्षक आहे म्हणतो, काय काय जणांनी तरी बोगस गोशाळा सुरू केलेल्या आहेत, त्याला शासनाची कसलीही परमिशन नाही, काय नाही, गोशाळा सुरू केलेल्या आहेत आणि त्या गोशाळांच्या माध्यमातून जनावरं जबरदस्तीने तिथे न्यायची, सोडायची, चांगली करायची आणि खसाबाला म्हणजे कत्तलखान्यांना विकून टाकायची. अशा पद्धतीचं हे सध्याचं आता षडयंत्र सुरू आहे. आता बघा, एकंदरीत आपण पाहिलं की <clears throat> गोरक्षकांनी मारामाऱ्या केल्या, कुठं काय केलं, हे उदाहरण आपण अनेक पाहिले. आता जे कसाई खाण्याचे ते कसाई आहेत यांनी जनावरं घेणं बंद केलेलं आहे आणि जनावरं घेणं बंद केल्यामुळं साहजिकच सगळीकडं शेतकऱ्यांचा आक्रोश निघत आहे, आक्रोश मोर्चा निघत आहे. परवा आपण पाहिलं की सोलापूरला देखील भला मोठा असा कलेक्टर कचेरीवरती शेतकऱ्यांचा मोर्चा निघाला, कसाईंचा मोर्चा निघाला.
की बाबा हे गोरक्षक आम आमच्याकडे लायसन आहेत, काही जणांकडे कत्तलखान्याची लायसन आहेत, तर काही जणांकडे म्हणजे माल वाहतूक करणाऱ्या वाहनांची परवानगी आहेत, म्हणजे जनावर त्यातून नेण्या. काल अजित पवारांनी हे म्हणजे हा सगळा आंदोलनाचा भडका पार अजितदादा यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. अजितदादांनी पो महाराष्ट्रातल्या सगळ्या पोलीस जिल्हा पोलीस प्रमुखांना सांगितलेलं आहे की बाबा जर अशा पद्धतीनं जर टेम्पो चालकाला मारहाण होत असेल, शेतकऱ्याला मारहाण होत असेल, ज्या पिकअपला किंवा ज्या कसाई खाण्याला जनावर कापण्याची परमिशन नसेल तर त्याच्यावरती कारवाई करणं साहजिक उचित ठरेल. परंतु ज्यांना परवानगी आहे मा जनावर वाहतूक करण्याची त्या टेम्पोला पिकअपला, जर त्याच्यावरती जर अशा पद्धतीनं गोरक्षक अडवत असतील त्यांना आणि मारहाण करीत असतील, मारझोड करत असतील, तर ही बाब अतिशय चुकीची आहे असं अजितदादा यांनी म्हटलेलं आहे. आणि या भागामध्ये बाजार भरतात त्या त्या भागातल्या पोलीस प्रमुखाने मात्र लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि त्या त्या ठिकाणचे जे गोरक्षक असतील त्यांच्यावरती वेळेच कारवाई करा, त्यांना आवर घाला, नाहीतर हे सगळे बाजार बंद पडतील, पुन्हा बाजार सुरू करणं कठीण होऊन जाईल, शेतकऱ्यांची भाकड जनावर यांचा प्रश्न निर्माण होईल आणि त्यातून उद्रेक होईल शेतकऱ्यांचा.
या जनावर ट्रॅक्टर कोणी घ्यायला लागले नाही, आमचे जनावर कोण पण घ्यायला लागले नाही. बघा, मी या जनावर माझं नुकसान लई झालेलं आहे. दहाला दोन, दहाला दोन, दहाला दोन. या माझ्या लई नुकसान झाला. दहाला दोन, दहाला दोन. आता मी आत्महत्या करणार. मी आता दहाला दोन, दहाला दोन.
ही भाकड जनावरं कुठं नेऊन सोडायची, कुठं काय करायचं, त्यांना चारा पाणी ते कसं घालायचं, असं देखील अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. त्यांच्याकडे जे निवेदन गेले, जे काय तक्रारी गेल्या, त्याच्या अनुषंगानं अजितदादानं चांगलंच सगळ्यांचं कान टोचलेलं आहे, पोलिसांचं बी टोचलेले आहेत आणि इतरांचं बी टोचलेले आहेत. म्हणजे त्यांनी असं म्हटलेलं आहे की बाबा गोरक्षकांना आता तरी आवर घाला, बाद झालं आता सगळी ही मारझोड, बाजार पार बंद पडत चालले. जसं हिंजवडीतलं I T park सगळं बाहेर निघून गेलंय आणि आता त्याच्यावरती आपण उपचार करतोय, तसंच महाराष्ट्रातले सगळे बाजार बंद पडल्यावरती आपण त्याच्यावरती उपचार करणार आहे का? याच्यासाठी अगोदरच आपण वेळेच वेळेच या अशा गोष्टींवरती कारवाई केली पाहिजे असं देखील अजितदादांनी म्हटलेलं आहे. बघा, या रक्षकांची जी दादागिरी आहे ही आपल्याला वारंवार काही प्रकरणांमधून दिसून आलेली आहे. बघा, पाठीमागच्या काळामध्ये एका शेतकऱ्याचा पाय मोडला होता पैशासाठी गोरक्षकाने, तर मागं टेम्पो उलटा केला होता, तसंच टेम्पो अडवून त्यांच्या काचा फोडल्या होत्या त्या टेम्पोच्या. एका सामाजिक कार्यकर्त्याने त्याबाबत तक्रारी केल्या म्हणून सामाजिक कार्यकर्त्याला देखील दंडोक्यानं मारहाण केली होती, हे देखील आपण पाहिलेलं आहे. म्हणजे गोरक्षकांची जी दिवसांदिवस ही दादागिरी जी वाढत चाललेली आहे, ही मोठ्या प्रमाणात भली मोठी अशी दादागिरी वाढत चाललेली आहे आणि यालाच कुठंतरी सध्या तरी लगाम लागणं गरजेचं आहे.
असं अजितदादा यांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे. आता खरंच पोलीस प्रशासन यावर कारवाई करेल का हे देखील बघणं महत्वाचं आहे. म्हणजे पोलीस प्रशासनाने जर गोरक्षकांवरती कारवाई केली तरच पुन्हा हे बाजार सुरू होऊ शकतात. म्हणजे ज्या ज्या गावचे बाजार बंद पडलेले आहेत ते बाजार पुन्हा सुरू होऊ शकतात, अन्यथा हे बाजार परत सुरू होणार नाही. त्यातच जे व्यापार करणारे जे व्यापारी आहेत या व्यापाऱ्यांना सुद्धा सरकारला एक आशा दाखवावी लागेल की बाबा आता तुम्हाला कोणी काय हानमार करणार नाही, पोलीस प्रशासन तुमच्या भक्कम पोलीस प्रशासन जोपर्यंत तुमच्या पाठीशी आहे तोपर्यंत तुम्हाला कोणीही काहीही करू शकत नाही असं सरकारच्या माध्यमातून सांगावं लागेल किंवा सरकारने ते धाडसी पाऊल उचलावं लागेल. परंतु सरकार हे भारतीय जनता पक्षाचं आहे आणि गोरक्षक देखील भारतीय जनता पक्षाचं आहे, त्यामुळं सरकार कारवाई करणार आहे का हे देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे. परंतु अशा थोतांड गोरक्षकांवरती वेळीच कारवाई व्हावी आणि या गोरक्षकांवरती मोक्याअंतर्गत देखील कारवाई करण्यात यावी तरच शेतकऱ्यांचे जे बंद पडलेले जे गावगावचे बाजार आहेत ते सुरू होतील आणि शेतकऱ्यांचे प्रश्न अनेक मार्गी लागतील असंच एकंदरीत आपल्याला सध्या तरी दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur.